नमस्कार. या व्हिडिओमध्ये टी ई टी दोन हजार पंचवीस अप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी कोणते कागदपत्र पाहिजे आणि फॉर्म कसा भरावा या संदर्भामध्ये आपणास माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता दुसरा प्रश्न की जेव्हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, निर्णय आल्यानंतर की या निर्णयामध्ये असं सांगण्यात आलं, यानंतर सर्व शिक्षकांना टी ई टी अनिवार्य आहे. जर दोन वर्षामध्ये टी ई टी पास नसतील तर शिक्षकांना ऐच्छिक रिटायरमेंट घ्यावी लागेल, असं स्टेटमेंट सर्वोच्च न्यायालयाचं आहे. पण या अगोदरचा जी आर काय सांगतो आणि सुप्रीम कोर्ट काय सांगतंय, या अवस्थेमुळे, ह्या परिस्थितीमुळे सर्व शिक्षकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. करायचे काय? अजूनही बरेच दिवस निघून गेला असताना सुद्धा यावर कोणताही तोडगा निघालेला नाही. म्हणजेच सुप्रीम कोर्ट एक सांगते आणि या अगोदरचे निघालेले जी आर एक सांगत होते. मग ते जी आर काय सांगत होते? दोन हजार तेरा नंतर जे शिक्षक जॉईन होतील त्यांना टी ई टी अनिवार्य आहे आणि जे शिक्षक दोन हजार तेरा अगोदर जॉईन झालेत त्यांना टी ई टी अनिवार्य नाही किंवा टी ई टी पास होण्याची आवश्यकता नाही, असा जी आर सांगत होता. पण आता जी आर जी आरच्या पुढे हे सुप्रीम कोर्टाचा निर्णय असल्यामुळे की सर्व शिक्षक संघटना वेळोवेळी शिक्षण मंत्री यांना निवेदन देतात. निवेदन देऊनही त्यांच्याकडनं ठोस उत्तर अजूनही मिळालेलं नाही. बघता बघताच की टी ई टी फॉर्म भरण्याची तारीख डिक्लेअरही झाली आणि फॉर्म भरण्यास सुरुवातही झाली. असो, निर्णय काय येईल हे येणारा काळच सांगेल, पण टी ई टीची तारीख, परीक्षेची तारीख आलेली आहे, आपणास फॉर्म भरावा लागेल. मग यासाठी फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात तर मी सांगण्याचा प्रयत्न करतो, किंवा फॉर्म कसा भरावा किंवा आपला फॉर्म चुकणार नाही यासाठी हा व्हिडिओ सर्वजण पहा बघितल्यानंतर की त्यांना लक्षात येईल की आपला फॉर्म भरताना चुका होणार नाही. पहिले युजर नेम, इंग्रजी नाव आडनाव एकत्र, त्यानंतर पासवर्ड लक्षात राहील असा ठेवायचा आहे, पास ॲट the rate एक दोन तीन. त्यानंतर स्वतःचा नंबर, त्याच्यानंतर स्वतःचा नंबरमध्ये मोबाईल नंबर असेल, त्यानंतर स्वतःचा ईमेल ॲड्रेस लक्षात राहावा असा असेल किंवा एका ठिकाणी लिहून ठेवा. या सर्व गोष्टी, पासवर्ड, ईमेल I D या गोष्टी आपण लिहून ठेवायच्या असतात. लक्षात राहत राहत नसेल तर, लक्षात असेल तर काय हरकत नाही. त्यानंतर मोबाईल नंबर जो आपण टाकू त्याच्यावर एक सहा अंकी ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर लॉग इन स्टेप पूर्ण करणे. त्यानंतर आधार नंबर बारा अंकी टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे, डे, मंथ, इयर या स्वरूपामध्ये. त्यानंतर आपण ज्या एरियामध्ये राहतो किंवा आपल्या आधारावर जो पिनकोड आहे तो पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर स्वतःची जात कॅटेगरी काय आहे ती कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करायची आहे. नंतर जात प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक आणि अपलोड करायचं नाही, फक्त त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र आपल्याला कधी मिळालेलं आहे आणि त्याचा दिनांक आणि त्याचा क्रमांक आपल्याला त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्याचबरोबर परीक्षा केंद्र, मी कोठ्या कोणत्या ठिकाणी परीक्षा केंद्र देणार आहे आणि त्या केंद्राचं नाव आणि जिल्हा, तालुका या ठिकाणी निवडायचं आहे. त्याचबरोबर दहावीचे बोर्ड सीट नंबर, परीक्षा उत्तीर्ण वर्ष, महिना, मिळालेले गुण, पैकी गुण, प्रमाणपत्र क्रमांक हे आपल्याला भरायचं आहे. त्याचबरोबर बारावीचा बोर्ड सीट नंबर, प परीक्षा उत्तीर्ण वर्ष, महिना, मिळालेले गुण, पैकी गुण, प्रमाणपत्र क्रमांक हे पण आपल्याला त्या ठिकाणी भरायचं आहे. त्याचबरोबर B A, B com, B S C असेल तर विद्यापीठाचे नाव, सीट नंबर, परीक्षा उत्तीर्ण वर्ष, महिना, मिळालेले गुण, पैकी गुण, प्र प्रमाणपत्र क्रमांक आपल्याला भरायचा आहे. त्याचबरोबर डी एड असेल तर बोर्ड सीट नंबर, परीक्षा उत्तीर्ण वर्ष, महिना, मिळालेले गुण, पैकी गुण, प्रमाणपत्र क्रमांक हे पण असं आपल्याला भरायचं आहे. त्याचबरोबर बी एड असेल तर विद्यापीठ, परीक्षा उत्तीर्ण वर्ष, महिना, मिळाले गुण, पैकी गुण, प्रमाणपत्र क्रमांक हे पण आपल्याला भरायचं आहे. आता मी डी एड आहे, डी एड असेल तर इयत्ता परीक्षा पेपर एकसाठी मी सिलेक्शन करेल किंवा मी सिलेक्ट करेल की मी डी एड आहे, मला पेपर एक द्यायचा आहे आणि माझी प्रायमरी म्हणजे माझ्यासाठी त्यासाठी माझी निवड होईल, म्हणजे एक ते पाच या गटासाठी माझी निवड असेल. आणि त्यानंतर मी बी एड पास असेल तर बी एड पास असण्यासाठी मला पेपर दोन द्यावा लागेल, यासाठी माझी निवड असेल सहा ते आठ या वयोगटासाठी माझी इयत्तेसाठी माझी निवड असेल. त्यानंतर मग मी B S C math B Ed असेल तर मी सायन्स मॅथ हा विषय विकल्प निवडणे मला गरजेचं आहे किंवा मला निवडावा लागेल. त्याचबरोबर मी बी ए बी एड असेल तर सोशल सायन्स हा विषय विकल्प निवडणे, तसेच इंग्रजी भाषा विषय हा विकल्प निवडणे मला गरजेचं आहे. त्याचबरोबर एक नाही परीक्षा केंद्र जिल्हा निवडणे, ज्या ठिकाणी मी परीक्षा देणार आहे खाली आपल्याला ऑप्शन येईल त्या ठिकाणी मी परीक्षा केंद्र जिल्हा तालुका आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर मी ज्या भाषेमध्ये मी उत्तर देणार आहे ती मला भाषा निवडायची आहे. इंग्रजी, हिंदी आणि मराठी ज्या लँग्वेजमध्ये आपण परीक्षा देणार आहात त्या लॅ भाषेची आपल्या भाषा आपल्याला निवडायची आहे. आता आपल्याला हे सर्व गोष्टी मी माहिती भरलेली आहे. आता मला भरल्यानंतर मला काही माहिती अपलोड करायची आहेत. मग कोणकोणत्या गोष्टी मला अपलोड करायच्या आहेत ह्यासुद्धा मला माहिती गरजेचं आहे. आणि त्यासाठी माहिती जी मी माहिती भरलेली आहे, जी गोष्ट मला मागणार आहे, ती जी मी माहिती अपलोड करणार आहे त्याची साईजसुद्धा मला योग्य असली पाहिजे, तरच ती अपलोड केल्या जाते. तर स्वतःचा अद्ययावत रंगीत फोटो, त्याची साईज असली पाहिजे वीस ते एकावन्न के बीमध्ये आणि ती जी पी पी जी पी जीमध्ये असली पाहिजे. त्यानंतर स्वतःच्या अद्ययावत रंगीत सही, त्याची पण साईज असली पाहिजे वीस ते एकावन्न के बीमध्ये. त्यानंतर सद स्वतःचे अद्ययावत रंगीत ओळखपत्र, त्याची साईज असली पाहिजे पन्नास ते शंभर के बीमध्ये, पी डी एफ ओनली असली तरी चालेल. आधार इधर I D photo असेल तरी, म्हणजे म्हणजे स्वतःचा अद्ययावत रंगीत ओळखपत्र, मग ओळखपत्रामध्ये म्हणजे काय आपल्याला ओळखपत्र काय असणार आहे तर आधार, मग आधारचा आपल्याला फोटो काढायचा आहे आणि पी डी एफ बनवून आपल्याला पन्नास ते श पाचशे के बीमध्ये ती फोटो साईज बनवायची आणि बनवल्यानंतर ती आपल्याला अपलोड करायची आहे. आता स्वतःचे स्वयं घोषणापत्र, यामध्ये मायना मजकूर दिलेला आहे की मग स्वतःचं घोषणापत्र मी काय देणार आहे, माझे स्वतः घोषणापत्रसुद्धा मला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. यामध्ये नाव असेल, नाव, दिनांक, डा डाव्या अंगठ्याचा ठसा आवश्यक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ए फोर कागदावर प्रथम मजकूर हाती लिहून त्याची जी पी जी इमेज तयार करून ठेवावी आणि त्याचीसुद्धा साईज काय असली पाहिजे, पन्नास ते तीनशे के बीपर्यंत असली पाहिजे. आता सर्व अपलोड झाल्यावर ॲप्लिकेशन प्रिव्ह्यू करून वाचून घेणे, सर्व नोंदी बरोबर आहेत का, अचूक असल्याची खात्री करणे आणि खात्री केल्यानंतर फी पेमेंटवर जायचं आहे आपल्याला. आणि फी पेमेंटवर गेल्यानंतर की एक हजार रुपये ओ बी सीसाठी फी आहे आणि कॅटेगरीज वाईज आपल्याला फी आहेत. अशा पद्धतीने पेमेंट आपल्याला करायचं आहे आणि पेमेंट केल्यानंतर पेमेंट झाल्यानंतर फी रिसिप्टची प्रिंट स्वतःजवळ ठेवणे आवश्यक आहे. तर जेव्हा आपण पूर्ण माहिती भरू, भरल्यानंतर आपल्याला की एक एक पेज पुढं पुढं जाऊ आणि भरल्यास आपलं सगळी माहिती आपण भरलेली हे योग्य आहे का, काही का लिहिण्यामध्ये मिस्टेक आहेत का, टायपिंग मिस्टेक आहेत का, ह्या गोष्टी बघणं अनिवार्य आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण निवडलेली लँग्वेज ही पण एक परीक्षेची लँग्वेज बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मी ज्या सेंटरवर परीक्षा देणार आहे, जिल्हा निव निवडलेला माझा योग्य आहे का, ह्या गोष्टी का काळजीपूर्वक आपण पाहायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी पाहिल्यामुळे आपली वेळेवर आपली धांदल होणार नाही किंवा घाई गडबड होणार नाही आणि आपण योग्य तो आपला फॉर्म भरला जाईल. अशा पद्धतीने हा फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे आणि सबमिट केल्यानंतर आपण भरलेला फॉर्मची एक प्रिंट आपल्याजवळ स्वतः ठेवायची. आणि फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरल्यामुळे आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायला हरकत नाही. अभ्यास मग आपण तर आपला कंटिन्यू चालूच आहे. आपण टी ई टीच्या संदर्भात ज्या ज्या गोष्टी आपल्याला वाचायच्या आहेत, जे अभ्यासक्रमाला विषय आहेत ते आपण अभ्यास करतच आहोत. अशा पद्धतीने आपण टी ई टी फॉर्म भरल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करून आपण चांगल्या पद्धतीने पेपर देऊन आपण सर्वजण काय हो, पास हो. अशा पद्धतीने ही एक नाही टी ई टी फॉर्म भरताना आपल्याला मदत होईल.